की सत्यजित यांनी काही प्रकारचे व्हिजन तयार केलेलं आहे. त्यांच्या बोलण्यामध्ये मी आता ऐकतो, टेक्नॉलॉजी असेल आणि कसे तीन चार प्रकारचं जे व्हिजन ठेवलेलं आहे, हे निश्चितपणे या शहराला भविष्यामध्ये पुढे घेऊन जाणार असणार आहे. भविष्यामध्ये हे आपल्या कुटुंबापर्यंत येणार आहे, आपल्या दारापर्यंत येणार आहे. त्याचं कारण असं की गावाचा विकास हा आपल्या दारापर्यंत असतो, आपल्या गल्लीपर्यंत असतो. त्यामुळे याचे तुम्हाला भविष्याचे चांगले साक्षीदार व्हायचं असेल तर या निवडणुकामध्ये राजकारण बघू नका. राजकारणापलीकडच्या या निवडणुका आहेत. हा या पक्षाचा, तो या पक्षाचा, तो त्या विचाराचा. आपल्याला सर्वांना माहिती आहेत, सर्व चेहरे माहिती आहेत, माणसं माहिती आहेत, त्यांची वागणूक माहिती आहे, त्यांना तुम्ही सतत पाहत आलेला आहात. मग कोण चांगला याचा विचार करा आणि चांगल्या माणसाला आपण या नगरपालिकेमध्ये पाठवा. आणि चांगली माणसं मला वाटतं या पॅनलमध्ये आहे, सिंहाच्या रूपाने तुमच्या चिन्ह घेऊन उभी आहे, हे आपल्याला लक्षात येईल. खरं म्हणजे या ठिकाणी सांगितलं ते खरं आहे की विकास करत असताना जर आपण अत्यंत बेंबीच्या देठापासून केला तर मला वाटतं तो विकास होऊ शकतो. मी दुर्गाताईंचं काम फार जवळून पाहिलेलं आहे. मगाशी म्हटलं कुठेतरी की ही महिला 12 तास सतत खपत असायची. मी पाहिलं कुठे तुम्ही खासदार, सॉरी, मी खासदार असताना 2014ला भूमिगत गटाराच्या योजनेच्या माध्यमातून आपण भेटलो होतो. मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना आश्वासित करू इच्छितो की केंद्र सरकारच्या जेवढ्या काही योजना आहेत थोरात साहेब, राज्य सरकारच्या योजना असतात म्हणजे सर्व येणाऱ्या राज्यामार्फतच येतात, पण जेवढ्या काही योजना आहेत ते आणण्यासाठी खासदार म्हणून या शहराच्या विकासासाठी मी आपल्या बरोबर असेल. भविष्यामध्ये या योजना आणण्यासाठी माझे प्रयत्न असतील.